माझ्यावर हल्ला झालेलं वृत्त चुकीचं, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांचं स्पष्टीकरण. मी गेल्यानंतर काय घोषणाबाजी झाली असेल तर मला माहीत नाही. माझ्यावर हल्ला झाल्याची बातमी ही चुकीची असल्याचं स्पष्टीकरण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी आज दिनांक वीस जून रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान दिली आहे. राजाभाऊ देशमुख हे आपल्या सहकाऱ्यांसोबत वडीगोद्री या ठिकाणी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांची भेट घेण्यासाठी गेले होते. मात्र त्या ठिकाणी भेट घेऊन राजाभाऊ देशमुख निघून जात होते. मात्र त्यानंतर कुणी घोषणाबाजी केली असेल तर मला माहीत नाही. कुणाला काही बोलायचं असेल तर त्यांनी वरिष्ठांना बोलावं, असं राजाभाऊ देशमुख यांनी म्हटलंय.
आम्ही वडेट्टीवार साहेबासोबत ओबीसी आंदोलनाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेलो होतो आणि मला तर काही अशी घटना घडलेलं माहीत नाही. आमची गाडी निघाल्यानंतर काही कोण घोषणाबाजी केली असेल तर ती मला माहीत नाही, पण हा ही पद्धत जर असं जर त्यांना घोषणाबाजी केली असेल ही पद्धत चुकीची आहे. मी एक सामाजिक कार्यक्रमात तिथं तिथं काही राजकीय स्टेज नव्हतं, ते काही काँग्रेसचं स्टेज नव्हतं. त्यांना काय बोलायचं आहे त्यांनी काँग्रेसच्या आमच्या श्रेष्ठीकडे बोलावं, आमच्या काँग्रेसच्या कार्यक्रमात येऊन बोलावं, त्यांच्यात जर हिंमत असेल तर. ते सामाजिक कामाचं एक सामाजिक विषयावर चाललेलं आंदोलनाचं ते स्टेज होतं, तिथं आम्ही गेलो. पण माझ्यासमोर कुठलीही त्यांना घोषणाबाजी केलेली नाही. आम्ही गाडी निघाल्यानंतर काही व घोषणाबाजी केली असेल तर ते सांगता येत नाही, कारण की वडेट्टीवार साहेब बाहेर बाईट देत होते, आम्ही गाडीमध्ये बसलो होतो, मी बाहेरही नव्हतो. मी आमच्या माझ्यासोबत आमचे कार्याध्यक्ष राजेंद्र राजसाहेब, ना नानासाहेब मुंडे हे आम्ही एकत्र तिथं गाडीमध्ये बसलो होतो आणि बाहेर आमचे काच वर होते. बाहेर काय घोषणाबाजी केली आणि आमच्या गाडीवर कुठलाही त्यांना हमला केला नाही. ही चुकीची अफवा ती पसरवतात आणि ही पद्धत चुकीची आहे, याचा आम्ही निषेध करतो.